मला माझ्या डेस्टिनीचं काहीच माहिती नाहीये, पण मला या डेस्टिनीबद्दल संपूर्ण माहिती आहे. ही आहे नवीन हिरोची destini 125, एक अशी स्कूटर जी मायलेज, कम्फर्ट आणि स्टायलिंगचं परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. पण ही गाडी तुमच्यासाठी एक बेस्ट चॉईस असू शकते का? चला जाणून घेऊया आजच्या या फुल रिव्ह्यू मध्ये. नमस्कार, मी ऐश्वर्या तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते Auto Helper मराठी या चॅनलवर. या स्कूटरकडे ना बघितल्या बघितल्या मला न्यू रेट्रो आणि मॉडर्न स्टायलिंगचा असा परफेक्ट ब्लेंड वाटतो. यातलं क्रोम डिटेलिंग सुद्धा या गाडीला एक्स्ट्रा प्रीमियम टच देतो. LED projector headlamps with DRLs आणि H shape LED tail lamps या गाडीचा लुक एकदम वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवतो. स्कूटरची बिल्ड क्वालिटी अतिशय उत्तम आहे. इथे मेटलचा वापर केलेला तुम्हाला दिसून येईल. या बाजूला फायबरचा वापर केलेला आहे आणि मडगार्ड बघूया आता. मडगार्ड सुद्धा इथं मेटलचे वापरलेले आहेत. जबरदस्त अशी स्कूटरची बिल्ड क्वालिटी आहे. अनेक व्हायब्रंट कलर्स पर्याय दिलेले असल्यामुळे आवडीचा कलर सिलेक्ट करण्याची आझादी तुम्हाला मिळते. सर्वच कलरमध्ये डेस्टिनी सुंदर वाटते. बोल्ड आणि डायनॅमिक डिझाईनमुळे डेस्टिनी कॉम्पिटिशनपेक्षा सरस आहे. ज्या क्षणी तुम्ही गाडीवर नजर टाकता त्या क्षणापासून डेस्टिनी लक्ष वेधून घेते. कोरीव आणि आकर्षक फ्रंट प्रोफाईल दिलेली आहे. त्यात अजून भर म्हणजे एरोडायनॅमिक्स लाईन्स, यामुळे गाडीची डिझाईन अजूनच स्टायलिश आणि प्रॅक्टिकल होते. रिअर प्रोफाईल सुद्धा उत्कृष्ट दिलेली आहे. इंडिकेटर, टेल लॅम्प्स आणि कॉपर हिरो लोगो छान दिसतो. पेट्रोल भरणं डेस्टिनीमध्ये खूपच सोपं काम आहे. गाडीवरून न उतरता आरामशीर 5.3 लिटर पेट्रोल यामध्ये भरता येतं. कोणत्याही स्कूटरचे हृदय हे त्याचे इंजिन असतं आणि hero destini 125 मध्ये असं इंजिन आहे जे केवळ शक्तिशालीच नाहीये तर रिफाईंड आणि अधिक इफिशियंट राईडसाठी सज्ज देखील आहे. सीट खाली येते 125 ccचं air cooled single cylinder engine, जे पॉवर आणि फ्युएल इफिशियंट यांचं बेस्ट कॉम्बिनेशन आहे. हे इंजिन प्रोड्यूस करतं 6.63 kilowatt at 7000 RPM आणि 10.4 Nm torque at 5500 RPM, ज्यामुळे सिटी राईड असो, लॉंग ड्राईव्ह असो, स्मूथ आणि पॉवरफुल पिकअप गॅरंटेड. CVT ट्रान्समिशनसह पॉवर डिलिव्हरी सिमलेस आहे, ज्यामुळे शहरातील रहदारीमध्ये ओव्हरटेकिंग स्ट्रेस फ्री होतं. Thanks to Hero's advance i3S technology. Traffic सिग्नलवर हे इंजिन आपोआप बंद होतं आणि साध्या थ्रॉटल ट्विस्टसह पुन्हा सुरू होतं. यामुळे परफॉर्मन्सशी तडजोड न करता इंधनाची बचत होते. लो सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी आणि प्रिसाइज हँडलिंगमुळे तुम्हाला शार्प कॉर्नरमधूनही चांगले नियंत्रण आणि आत्मविश्वास मिळतो. स्कूटर प्रत्येक ॲक्सिलरेशनला सहज प्रतिसाद देते, ज्यामुळे तुम्हाला सर्व परिस्थितीत कम्फर्टेबल आणि स्टेबल राईड मिळते. आता सगळ्यात महत्त्वाचा आणि तुमच्या खिशातले पैसे वाचवणारा मुद्दा, मायलेज.
Hero Destini 125 तुम्हाला दमदार परफॉर्मन्स सोबत बेस्ट इन क्लास 60 kmpl mileage देते. कम्फर्टेबल राईड ही hero destini 125ची ओळख आहे आणि नव्या मॉडेलमध्ये हिरोने अधिक आरामदायी प्रवास होण्यासाठी सस्पेन्शन सेटअपमध्ये सुधारणा सुद्धा केलेली आहे. समोरच्या बाजूला तुम्हाला टेलिस्कोपिक फोर्क सस्पेन्शन मिळतं, जे बम्पी रस्त्यांवर चांगले शॉक ॲब्झॉर्प्शन आणि स्टॅबिलिटी प्रदान करतं. मागील बाजूस single coil spring hydraulic type suspension दिलेले आहेत, जे खड्डे असलेल्या रस्त्यांवर झटके न बसावे यासाठी डिझाईन केलेले आहेत, ज्यामुळे रायडर आणि मागे बसलेल्या दोघांनाही आरामदायी रायडिंगचा अनुभव मिळतो. या स्कूटरमध्ये कम्फर्ट तर 10 ऑन 10 मिळतो. मोठा लेगरूम, 785 mm long comfortable seats आणि पॅडेड पिलियन सपोर्ट सुद्धा दिलेला असल्यामुळे तुमचा प्रवास कितीही लांबचा असू दे, टेन्शन फ्री आणि स्मूथच असणार. लॉंगेस्ट 1302 mmचा व्हील बेस या स्कूटरमध्ये तुम्हाला मिळतो, ज्यामुळे जागा तर भरपूर मिळतेच, पण रफ पॅच रोडवर सुद्धा स्मूथ हँडलिंगची मजा सुद्धा तुम्ही घेऊ शकता. 100/80 12 इंचाचे टायर, जे सिटी ट्रॅफिक आणि रफ रोडवर सुद्धा एक्स्ट्रा स्टेबिलिटी आणि ग्रीप देण्याचं काम चोख बजावतात. रस्त्यावर सर्वात महत्त्वपूर्ण असतात ते म्हणजे ब्रेक्स. म्हणूनच या स्कूटरमध्ये 190 mm डिस्क ब्रेक दिलेले आहेत, जे सडन ब्रेकिंग वेळेस सुद्धा गाडी स्मूथली थांबावी हे एन्श्युअर करतात. वेल बॅलन्स डिझाईन आणि ऑप्टिमाइज केलेले वेट डिस्ट्रीब्युशन प्रत्येक राईडला स्ट्रेस फ्री करते. मग तुम्ही शहरातील अरुंद लेनमधून प्रवास जरी करत असाल किंवा मोकळ्या रस्त्यांवरून प्रवास करत असाल. ही एक स्मार्ट स्कूटर आहे, कारण यामध्येच मिळतो fully digital speedometer with Bluetooth connectivity आणि टर्न बाय टर्न नॅव्हिगेशन सुद्धा. आता फोनवर मॅप बघणं बंद, या स्कूटरच्या स्क्रीनवरच डिरेक्टली डिरेक्शन फॉलो करायचं आहे की नाही भन्नाट फीचर. या गाडीमध्ये तुम्हाला मोठा असा बूट स्टोरेज मिळतो. बूट लॅम्प इथे दिलेला आहे. पुढच्या बाजूला इथे ग्लोबॉक्स तुम्हाला मिळतो. मोबाईल चार्जिंगची सुविधा सुद्धा आहे, म्हणजे प्रवासादरम्यान तुमचा मोबाईल डेड होण्याचा चान्सेस नाहीये. फर्स्ट इन सेगमेंट किंग असलेल्या डेस्टिनीमधील अजून एक फर्स्ट इन सेगमेंट फीचर म्हणजे ऑटो कॅन्सल विंकर्स. कितीतरी वेळा आपण इंडिकेटर बंद करायचं विसरतो, पण जेव्हा तुम्ही टर्न पूर्ण करता, इंडिकेटर आपल्या आपण बंद होतात. आहे की नाही एक स्मार्ट सेफ्टी अपग्रेड? या अपडेटेड स्विच गिअरमध्ये जो टेक्टाईल फील आहे ना, तो बेस्ट आहे. मायलेज, फीचर्स आणि कम्फर्ट सगळं काही तुम्हाला एकाच स्कूटरमध्ये पाहिजे ना, तर मग Hero Destini 125 is the best choice.
म्हणूनच या स्कूटरला म्हणतात Hero का स्कूटर, स्कूटर का हिरो.
मग आहे ना तुमच्यासाठी एक परफेक्ट स्कूटर? खाली कमेंट करायला अजिबात विसरू नका. अशाच वाहनांबद्दल अधिक माहिती मिळवण्यासाठी तुम्ही Auto Helper मराठीच्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.